नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठीचं पाचवं पर्व अंतिम टप्प्यात येऊन पोचलं आहे. लवकरच बिग बाॅस मराठीला नवा विजेता मिळणार आहे. बिग बाॅस मराठीच्या घरात गायक अभिजीत सावंतने एंट्री घेतल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पहिल्या दिवसापासून अभिजीतने घरात त्याची जागा बनवायला सुरुवात केली. तल्लख बुद्धी आणि हुशारीने टास्क खेळणाऱ्या अभिजीतने चाहत्यांची मनं जिंकून घेतली. आता अभिजीतच्या एका चाहतीनं थेट बिग बॉसला पत्र लिहिलंय. या पत्रातून चाहतीने बिग बाॅस मराठी 5चा विनर अभिजीत सावंतला बनवण्याची मागणी केली आहे. यासाठी चाहतीने बिग बाॅस मराठी आणि कलर्स वाहिनीचे हेड केदार शिंदे यांना विनंती केली आहे. अभिजीतच्या चाहतीनं बिग बॉसला पत्र लिहिले. आदरणीय पत्रास, कारण की सूरजला जरी वोट मिळाले तरी अभिजीतने खूप प्रामाणिकपणे माणुसकी जपून खेळ खेळला आहे. बिग बाॅस मराठी 5चा विनर अभिजीतच असला पाहिजे. सूरज हा लोकांच्या हृदयातील विनर आहे. सूरज आणि अभिजीत दोघेही माणूस म्हणून चांगले आहेत, पण अभिजीतने कर्तृत्वही सिद्ध केलं आहे. एकच विनंती आहे, यावेळेस विनर अभिजीतच असला पाहिजे. सूरजसाठी तुम्ही एक वेगळा प्रोजेक्ट करू शकता, जिथे लोक ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करतील आणि त्यातून सूरजला त्याचं घर बांधण्यासाठी मदत होईल. पण अभिजीतबरोबर कोणताही अन्याय होऊ देऊ नका, हीच विनंती आहे. अभिजीतच्या चाहतीचं हे पत्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं आहे. 6 ऑक्टोबरला बिग बाॅस मराठीचा 5व्या सीझनचा महाअंतिम सोहळा रंगणार आहे. निक्की, अभिजीत, वर्षा, जान्हवी, पंढरीनाथ, अंकिता, सूरज, धनंजय यापैकी बिग बाॅस मराठीची ट्रॉफी कोण नावावर करते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.